आरवीच्या हातामध्ये कोण आहे बघा ही.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. म्हटले 2-3 दिवस झाले तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केलेला नाही आणि बरेच दिवस झाले की माझं जे रेग्युलर रुटीन आहे तर तुमच्यासोबत शेअर केलं नाही, म्हणजे ना सकाळचं ना संध्याकाळचं. तेव्हा म्हटले आज संध्याकाळचं जे रुटीन असतं तर ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं आता माझा दुपारचा आराम झाला होता. संध्याकाळच्या कामाला मला एकदम रिलॅक्स फील होतं की जेव्हा मी दुपारचा आराम करून होते तेव्हा. म्हणजे बऱ्याच जणांना दुपारच्या झोपायची सवय असते, आरामाची सवय आहे आणि त्यातलीच मी एक. मला जर एखाद्या दिवस जरी इकडे तिकडे मिस झालं तर मला एकदम आळस चढतो, संध्याकाळच्या कामाला टवटवी वाटत नाही. ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं ना तर दुपारच्या सवयी मला असं वाटतं झोपण्याची खूप चुकीची सवय आहे किंवा एक वाईट सवयीमध्ये ती म्हणावी लागेल. कारण ज्या लोकांना ती सवय आहे ना तर ती झोप भेटली नाही तर संध्याकाळचा जो टाईम आहे एकदम खराब जातो. तर तसंच माझं, तसं आता माझं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. पहिलं मला खूप होतं की एक दिवस जरी मी दुपारच्या टाईममध्ये झोपले नाही ना, संध्याकाळचं डोकं जड होणं, संध्याकाळच्या कामाला म्हणजे इच्छाच होत नाही, एनर्जीच राहत नाही. पण आता सध्या वाढलेल्या व्यापामुळं, वाढलेल्या कामांमुळं सवयीसुद्धा बदललेली आहे. तर आरवीचा आराम झाला, त्याच्यानंतर माझा पण. आरवी 12 वाजता स्कूलमध्ये जाते, त्याच्यानंतर ती 3:15 वाजता तिचं जेवण वगैरे होईपर्यंत 4 कसेही वाजतात. त्यामुळं थोडंसं तिला जेव्हा झोपवते त्यानंतर मी पण थोडासा आराम करते. आणि आता सध्या खूप जास्त पावसाचं वातावरण आहे, सर्व ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय आणि त्या पडणाऱ्या पावसाबरोबर थंडीसुद्धा तेवढीच पडलेली आहे. त्यामुळं इतकी थंडी वाजून येते ना कुठं बाहेरून आल्यानंतर आणि एकदा ब्लँकेटमध्ये घुसलं की उठण्याचीच इच्छा होत नाही. आता कुठंतरी कसाबसा पाऊस उघडला तर तेव्हा तेच बाहेर आले होते जरा बाहेरचं वातावरण निहाळायला. म्हटलं पावसाने वैताग आलाय, असं मोकळं आणि शांत वातावरण खूप कमी टाइम पाहायला भेटतं आता. तर इथं पाहत होते ह्यावेळेस पावसाने झाडांची चांगलीच वाट लागलेली आहे. तिथं मोकळ्या हवेमध्ये आले होते. आणि माझी एक सवय आहे, म्हणजे बऱ्याच जणींची तुमच्यापैकी ही सवय असू शकते, म्हणजे दुपारच्या टाईममध्ये मस्तपैकी दरवाजे, खिडक्या, पडदे बंद करून झोपण्याची सवय म्हणजे मला खूप आहे. आणि सर्वजण म्हणतात बापरे तुला एवढी झोप कशी काय येते की तू संध्याकाळचं टायमिंग सारखं दुपारच्या टाईममध्ये झोपून घेते. आणि आता तर थंडीचे दिवस आहे, पण कितीही गरमी असली तरी मी फॅनवरती फुल पॉवरमध्ये चालू ठेवते आणि मस्तपैकी ब्लँकेट वगैरे घेऊन झोपते. मग कितीही गरमी असेल तर मला अंगावर घेतल्याशिवाय झोप येत नाही. तर ह्या सर्व माझ्या सवयी आहेत. तर आता इथे म्हटली फ्रेश व्हावी, बाहेर जाऊन आले. आल्याबरोबर तसे उठायला लेटच झालं होतं, अंधार पडायला लागला होता. आता टायमिंग झाला होता 6, 6:15 वाजले असतील. आणि आता इथं म्हटले कचरा वगैरे काढून घ्यावा. आणि आता घटस्थापना झालेली आहे, त्याच्यामुळं संध्याकाळच्या टाईमला आमच्या इथं आरतीसाठी आमच्या घरातले सर्वच मेंबर येतात. म्हणजे मी खूप वेळा सांगितले की आमची जी आहे तर जॉईंट फॅमिली, म्हणजे सासरे, त्यानंतर म्हणजे 2 नंबर सासरे, 3 नंबर सासरे, मग अशी आमची जॉईंट फॅमिली, शेजारी सर्वजण राहतात. त्यामुळे आरतीच्या टायमाला जेवढे जण आहेत घरामध्ये तर सर्वजण आरतीला एकत्र येतात. त्यामुळे माझा हा प्रयत्न असतो की ते येण्या अगोदर सर्व माझं स्वयंपाक ॲटलिस्ट अर्धा व्हावा, कारण किती नाही म्हटलं तर आरतीच्या टायमापर्यंत अर्धा टाईम निघून जातो, अर्धा एक तास कसाही त्यामध्ये जातो. तर आता इथं सर्व झाडून झुडून झालं, माझा बेडरूम आवरून झाला होता आणि दुपारी तसंच सर्व पसारा ठेवून झोपले होते. हा लसूण बघा, त्या दिवशी मी जाऊबाईंच्या घरी गेले, तो ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर त्यांच्या तिकडून पाहुणकीचा आम्हाला भेटला होता, तर तोच इथे साफ करून ठेवला होता. म्हटले आता इथलं सर्व आवरून घ्यावं. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी विचारलेलं की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय, तर बऱ्याच जणींनी त्याला रिप्लाय दिला. खरंच खूप छान वाटलं की बाबा एवढ्या जणींसोबत किंवा एवढ्या वेगवेगळ्या ठिकाणी माझे व्हिडिओ पोचतात, ते माझं कधी त्या ठिकाणी जाणं होईल का नाही, पॉसिबल नाही, पण व्हिडिओच्या मार्फत का होईना मी तुमच्यापर्यंत पोचते, तर खरंच खूप छान वाटलं. तर आत्ता इथं पहिला किचन वाटा क्लीन करून घेतला, म्हणजे म्हटले संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात होईल. कधी कधी दुपारच्या वेळी जेवण झाल्यावर लगेच करून घेते, पण कधी कधी थकल्यासारखं झालेलं असेल, कंटाळवाणं वाटत असेल तर ठेवून देते, थोडासा आराम करते आणि त्याच्यानंतर पुढचं काम करायला घेते. आता इथे किचन क्लीन केला, त्याच्यानंतर आरवी सुद्धा आता इथे फ्रेश झाली होती. तिला सुद्धा ती आता कंटाळा करते झोपायला, पण तरी मी कसंही झालं तरी एक तास तिला झोपवते. म्हणजे काय होतं, पोरं स्कूलमध्ये जातात ना, खेळतात वगैरे, थोडं थकल्यासारखं होतं, तर तिला सुद्धा थोडंसं रिलॅक्स वाटावं, रेस्ट वाटावं, तर ह्या हिशोबाने तिला सुद्धा एक तास आरामासाठी देते. आणि आता इथं सर्व झाल्यानंतर तिची केस वगैरे करून गेले. आणि हे मागे पुढे कोण करतात ते, तर माझे सासरे. खूप वेळा असं होतं की लिमिटेड मेंबर म्हणजे मी, माझ्या सासूबाई, आरवी आणि मिस्टर एवढेच दिसतात, तर ते फारसे व्हिडिओमध्ये नसतातच, नाहीच्या बरोबर म्हटलं तरी चालेल, कधी चुकून इकडून तिकडून जाता येताना, जसे की आता. तर आरतीसाठी टोपी वगैरे घालून ते तयार होते, बाकी सर्वजणांची वाट बघत. आता इथं मी फ्रेश व्हायला घेतलं होतं आणि त्यातल्या त्यात होतं सोमवार. सोमवार म्हटलं की थोडीशी स्वयंपाकाची गडबड गोंधळ असतो, कारण उपवास असतो तर त्यामुळं. आणि सासूबाईंचे तर 9 दिवसाचे उपवास चालू आहे, त्यांना तसं मी म्हटले होते की ह्या वर्षी काही तुम्ही उपवास करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण काय होतं किती नाही म्हटलं ना दसऱ्यापर्यंत पूर्णपर्यंत लॉस होऊन जातात, त्यांचा वेट पण खूप कमी होतो, तब्येत एकदम खालावल्यासारखे वाटते. पण ते काही ऐकलं नाही त्यांनी, शेवटी धरला. आणि आता इथं तांदूळ घेतला होता. म्हणजे एक तांदळाविषयी सांगते की 2-3 दिवसांपूर्वी आमचा तांदूळ संपला होता, तेव्हा हा तांदूळ आणला. जवळच गिरणी आहे, तर मावळातून इंद्रायणी तांदूळ येतो त्यांच्या इथनं, तर तिथून इतका सुंदर तांदूळ आहे, म्हणजे जेव्हा कुकरच्या शिट्टी होत असते तेव्हा त्याचा मस्त सुगंध दरवळत असतो संपूर्ण घरभर. आणि असं यावेळेस होतं आमच्या घरामध्ये सहसा बहुतेक जण असे आहेत की त्यांना इंद्रायणी तांदूळ काही फारसा आवडत नाही, कारण मोकळा भात आवडतो. म्हणजे माझ्या आईच्या तिकडे इंद्रायणी बिलकुल कोणाला आवडत नाही, त्यांना मोकळा सुट्टा भात आवडतो. तर मागे त्यांना म्हटले की कंटिन्यू तोच असा म्हणजे इंद्रायणी भात थोडासा चिकट होता, तो खाऊन कंटाळा आलाय. तर हे तांदूळ आणण्या अगोदर आम्ही पहिला 5 किलो कोळंब आणून पाहिला होता, जिरा राईस जो असतो तर तो त्यांना काही फारसा आवडला नाही, कारण सवयीचा परिणाम जिभेला सुद्धा सवय लागलेली असते. तर हा तांदूळ इतका छान आहे ना. तर आता इथे पहिला कुकर लावायला घेतला होता, त्याच्यानंतर म्हटले बाकीची सुद्धा स्वयंपाकाची तयारी करून घेते. आणि आता इथे संध्याकाळची सुद्धा पूजा झाली होती. अशा प्रकारे आमच्या घाटातले जे बाजूला लावलेले धान्य आहे तर ते सुद्धा छान उगून आले. इथं दिवाबत्ती लावली, त्याच्यानंतर धूप सुद्धा केला आणि इथं जो दिवा होता तर त्याला सुद्धा तेल घालून घेतलं. माझं फारसं लक्ष जात नाही, पण सासूबाई सासरे कंटिन्यू घरामध्ये असल्यामुळं त्यांचं येता जाता दिव्याकडे लक्ष असतं. ती अखंड दिव्याची जी वात आणली होती तर तिने वाटतं 2-3 वेळा आमचा दिवा विझवला होता, तर त्याच्यामुळे मग ती शेवटी चेंज करली. आणि अशा प्रकारे देवघर आमचं छान असं उजळून गेलं होतं. देवघराची फारशी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत नाही, कधीतरी असं योग आला तर मस्त अशा माळा वगैरे लागल्या होत्या आणि मस्त असं आमचं देवघर आता चका निघालेलं आहे.
आता माझ्या सायंकाळच्या कामाचं जे रुटीन होतं तर ते आता संपलंय. सर्व झाडून वगैरे काढलं, क्लीन केलं सर्व. आरवीला फ्रेश केली हो. आरवीच्या हातामध्ये कोण आहे बघा ही. आरवी खाली आहे, हे बघा, आरवी पण फ्रेश झाली, मम्मा पण फ्रेश झाली.
तिचे डोळे दाखव, डोळे.
आणि काय बघू हिचं नाव, चिंकी पण फ्रेश झाली.
ती बाहुली कुठे होती?
बघा चिंकी पण हो म्हणते डोळ्याने ना रे. चिनू, अच्छा ही आरवीची चिनू आहे. तर आता आम्ही तिघी पण फ्रेश झालोय. आता आरवीला नाश्ता द्यायचा आहे. तर म्हटले 3-4 दिवस आपले ब्लॉग नव्हते माझे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज 4-5 दिवसानंतर ब्लॉग छोटासा का होईना तुमच्यासोबत शेअर करावा. नाही तर मग काल पण संडे होता, सुट्टी होती, विचार केला होता की दिवसभर ब्लॉग शेअर करायचा, पण शेवटी कंटाळा खूप सध्या आयुष्यामध्ये, कंटाळा नाही म्हणताय ना, पण बाकीचे कामं सांभाळून हे करायला थोडंसं वैताग येतो. तर त्यामुळे म्हटले आज ठीक आहे. तर आता थोडासा वेळ आहे, तर म्हटले चला तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करावा. आता काही नाश्ता करते आणि त्याच्यानंतर मग पुढचा स्वयंपाक करते. आरवीचा एक्झाम होता. आरवी कसा गेला एक्झाम?
छान.
खरंच नक्की प्रॉमिस? ओके. चिंकी झोपली का तुझी?
मांडीवर झोपते ना माझ्या.
डोळे बंद केले. तुझी पण छान झोप झाली. किती आरवीला तर खूप छान छान गिफ्ट भेटतात आहे ना आरवी?
इथं एक बाजूला पीठ मळून घेतलं, तोपर्यंत एक साईडला कुकर सुद्धा झालेला होता. भाजीमध्ये काय करावं म्हटलं तर मटकीची उसळ करते, कारण या आठवड्यामध्ये भाजी आणायला काही जाणं झालंच नाही या सध्या वाढलेल्या व्यापामुळं. कारण आता सणवार सुरू झाले, दसरा, दिवाळी, तर त्यामुळे मी जिथं मार्केटिंगचे व्हिडिओ करते तर त्यांचं थोडंसं की बाबा ऑफरच्या वगैरे व्हिडिओ, तर त्यांची घाई. आणि आता इथं मस्त अशी आरती चालली होती. सर्व जेवढे मेंबर असतात तर तेवढे इथे आलेले होते. म्हणजे सर्वच नाही, पण आता प्रत्येकजण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बिझी आहे. आमच्या घरामध्ये आता बहुतेक जण जो त्याच्या लाईफमध्ये बिझी झाले, कोणी कॉलेजमध्ये, कोणी त्यांच्या जॉब रिलेटेड, तर म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं शेड्यूल ठरलेलं आहे, पण जेवढे असतात तेवढे येतात. आणि हा नजारा मात्र टिपण्यासारखा होता म्हणून आवर्जून हा व्हिडिओ घेतला. ते इथं बघा, ह्या दोन्ही सासू सुना मस्तपैकी टाळ वाजवण्यामध्ये गुंग झालेल्या होत्या. आमची आजी मात्र सर्व आरत्या एकदम व्यवस्थित न चुकता म्हणतात. मला खूप छान वाटलं या दोघींना एकसाथ टाळ वाजवताना बघून. तर इथं अशा प्रकारे सर्वांनी मस्त एकत्रित येऊन आरती आमचे सकाळ संध्याकाळ होते. सकाळचे जेवढे जण असतात तेवढे येतात, संध्याकाळचे जेवढे असतात तेवढे येतात. कधी असं होतं की कोणाचं कॉलेज असल्यामुळे त्यांना यायला पॉसिबल होत नाही, जे जर्किंग घातलेले दिसतात ते ग्रे कलरचं त्यांना, तर आज कॉलेजवरनं लवकर आल्यामुळे ते आले होते. म्हणजे प्रत्येकाच्या वेळेच्या हिशोबाने खूप छान वाटतं. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की एकत्रित कुटुंब असलेला खूप चांगला म्हणजे आनंद घ्यायला भेटतो. आणि सर्वात जास्त म्हणजे आपल्या मुलांचे जे लाड होतात, म्हणजे आता ठीक आहे जे जॉब रिलेटेड वेगळे राहतात त्यांच्याविषयी नाही बोलत, पण जेव्हा एकत्रित कुटुंब असतं ना तर तेव्हा खूप छान अनुभव घ्यायला भेटतो. एक प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत आनंदात आपण एकमेकांची सहभाग होतो. त्याच्यानंतर म्हणजे मी माझ्या कुटुंबाविषयी खूप सॅटिस्फाईड आहे. तर आता इथं आरती झाली, त्याच्यानंतर सर्वजण अर्धा पाऊण तास मी म्हटल्याप्रमाणे असाच आमचा गेला. त्याच्यानंतर आता इथे घेतली होती भाजी करायला. ते इथं छान असं कांदा टॅमॅटो परतून घेतलं. शक्यतो बहुतेक भाज्याला मी असा उभाच कांदा घेते, बारीक कांदा कट करून खूप कमी भाज्यांमध्ये घेते. आणि बराच वेळ झाला होता, त्यामुळं सासूबाई म्हटल्या असं लवकर आवरून घेऊ, मी एक साईडला पटापट चपात्या करते, तोपर्यंत भाजी कर आणि डाळ फोडणीला घालून घे. तर आत्ता इथे तेच भाजीची तयारी चालली होती. तर असं माझं संध्याकाळचं रुटीन होतं. तर स्वयंपाक किती नाही म्हटलं ना तर संध्याकाळचं झोपेपर्यंत कशी 11:30 12 वाजतात, कितीही लवकर आवरण्याचा प्रयत्न केला तरी. आणि आताच्या सध्याच्या पावसाळ्याच्या वातावरणामुळे तर खूपच बिघडलेले, म्हणजे ठरवलेली कामंसुद्धा होत नाही. दररोज असा विचार करते कपाट लावायचे किंवा दसऱ्याच्या हिशोबाने काही क्लिनिंग करायची, थोडंसं ज्या नकोशा गोष्टी आहेत आडगाळीच्या त्या काढायच्या नाही, पण पाऊसच थांबायचं नाव घेत नाही, त्यामुळे इच्छाच होत नाही. सकाळचं घरातली जी रेग्युलर कामं असतात त्यामध्ये जातं, संध्याकाळचे जे संध्याकाळचे कामं असतात त्यामध्ये जातो. जो मधला टाईम आहे कधी मला बाहेरच्या व्हिडिओ शूट करायला जायचं असतं आणि जेव्हा घरी असते तेव्हा होतच नाही, कंटाळा येतो, असं वाटतं जाऊ दे आज करू उद्या करू, असं करता करता एक एक दिवस वाढत चालला आणि इतकी थंडी वाढली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जो हा पाऊस पडतोय इतक्या ठिकाणी इतकं नुकसान झाले ना, तर अक्षरशः बघूनच वाईट वाटतं. म्हणजे एक दोन व्हिडिओ अशा आल्या की बाबा 30-30 40-40 म्हशी अशा जागच्या जागेवरती मरून पडलेल्या आहेत किंवा शेतातलं सर्व धान्य वगैरे वाहून गेले, इतकं नुकसान झाले ना. त्यामुळे असं वाटते की बाबा पाऊस थांबावा, कारण आपण एखादी गोष्ट बघताना न्यूज म्हणून बघतो फक्त, पण जे ऑलरेडी स्वतः त्या गोष्टीला फेस करत असतात, ती परिस्थिती डोळ्याने बघत असतात ना, त्यांची कंडिशन खूप खराब असते. मी माझ्यापासून सांगते की जेव्हा मी कोणाचं तरी ऐकायचे ना बाबा की इथं सुसाईड केलं, तिथं सुसाईड केलं, ह्याचा ॲक्सिडेंट झाला त्याचा, तेव्हा ऐकण्यापुरतं असं वाटायचं हा ठीक आहे न्यूज आहे, असं कुठंतरी घडले. पण तीच गोष्टी जेव्हा आपल्या बाबतीत घडतात ना तर तो अनुभव खूप भयंकर असतो. आणि आता काही न्यूज इतक्या बेकार बेकार ऐकायला भेटतात ना पावसाच्या, त्यामुळं थांबावं आणि अजून कोणाच्या बाबतीत काही वाईट दुर्घटना घडायला नको. कित्येक ठिकाणी जीवसुद्धा गेलेले, तर असं तर त्या विषयाकडे न जाईल एवढंच, त्याच्याविषयी बोलेल तेवढं कमी आहे. तर आता इथे संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये चपाती झाली होती एक साईडला, माझा कुकर व्यवस्थित 2-3 शिट्ट्या करून घेतल्यानंतर डाळ पण व्यवस्थित शिजली होती, माझी भाजीसुद्धा बऱ्यापैकी झालेली होती. तर असा संध्याकाळचा स्वयंपाक झाला. आणि आता इथे ही कोथिंबीर होती, व्यवस्थित साफ करून ठेवले ना तर कोथिंबीर व्यवस्थित राहते, पण ह्यावेळेस ना पिवळी पडायला लागली होती, खूप गच्च अशी सासूबाईंनी दाबून दाबून भरली होती. ह्यावेळेस ना खूप जास्त गड्डे आणले होते कोथिंबीरीच्या त्यांनी, जवळजवळ 3 ते 4, तर त्याच्यामुळं अशा प्रकारे ती पिवळी पडायला लागली होती. तर तीच मी इथं निवडून निवडून बाजूला काढत होते.
एक साईडला भाकर, मध्ये डाळ फोडणीला घातली आहे, इथं भाजी, बहुतेक स्वयंपाक आता झालाय, तिन्ही गॅस चालू आहेत, स्वयंपाक झालाय. आणि इथं बघा देवघर इतकं छान दिसतंय, एकदम उजळलेलं दिसतंय. त्यांनी पिठाचे डबे घासायला काढले, पीठ संपलं म्हणून. आरवी गेली रोडला पप्पांकडे तिच्या. तर आता स्वयंपाक झाला, तर तिचा म्हणजे थोडासा होमवर्क घेते, तिचा होमवर्क घ्यायलाच टाईम भेटत नाही. तर आता 8 वाजलेत, म्हणजे 9 वाजेपर्यंत होमवर्क घेते, त्याच्यानंतर मग तिचं जेवण पुन्हा आहे ते रुटीन चालू माझं. आरवीचं हँडरायटिंग किती छान आहे ना,
हम्म.
वाव खूप छान काढलं आरवी तू.
हम्म.
बी काय आहे?
काय आहे तो? ओके, बी.
छान आहे.
वरची वरची लाईन ना, रेड लाईन वरती आहे ना.
कधी कधी मला भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला ना, तर शॉर्टकटमध्ये मी असे मस्तपैकी मिरची फ्राय करते. तर इथं तव्यावरती टाकल्याबरोबर त्याचा पूर्णपणे ठसका घरभर पसरला होता. आता इथे आरवीसोबत बघा ही आली होती. बऱ्याच जणींनी हिला खूप वेळा व्हिडिओमध्ये पाहिलेली, हिची खूप वेळा ओळख करून दिलेली. तर इथं ह्या दोघींचा मस्त खेळ चालला होता. तर मी त्या दोघींना तेच विचारत होते एक्झाममध्ये काय लिहिलं, कारण स्कूलमध्येच खूप कमी वेळा जातात. ह्या पावसामुळं कधी सुट्टी, कधी तब्येत बिघडली, तर ह्यामुळं ना त्यांच्या सुट्ट्या दोघींच्या कंटिन्यू चाललेल्या असतात. तर तेच त्यांना विचारत होते.
कोण आले दाखवते सर्वांना.
हाय, आम्ही दोघे आलो.
ढेंटडे. तू इथेच होती. साऊ आली. साऊ हाय बोल.
खोटं खोटं म्हणते.
अच्छा, खोटं खोटं म्हणते का? अच्छा, आरवी पण आली. हाय बोला की तोंडाने.
हाय हाय.
तर आज दोघींची पण एक्झाम होती. साऊ कशाला आली सांगतो? बाप्पाच्या पाया पडायला ना? खरंच?
हो. सांग ना, मी पप्पाच्या पायाला पडायला आले खरं नाही, खोटं खोटं पप्पाच्या पायाला पडायला आले.
हो, आरवी पण बाप्पाच्या पाया पडायला आली खरंच. ती पण बाहेर गेली होती आणि बाप्पाच्या पाया पडायला आली आहे ना आरवी? आज एक्झाम होती ना तुमच्या दोघींची? साऊ, तुला कसा गेला पेपर?
हा. हा.
आणि आता आरवीला छान छान गिफ्ट्स भेटतात ते. आरवी जेवायला जाते, आरवीला जे आणि आरवी गिफ्टसाठी जेवण करते ना आरवी? एक बेल्ट भेटला आरवीला, रबर भेटला, दोन क्लिप भेटले. साऊ, तू नाही जात?
जाते.
तुला काय भेटलं सांग.
मला माझे पप्पा मला डॉल आणते.
अगं पप्पांनी नाही ग, तू सुवासनी जेवायला जात नाही का कुठं?
जाते.
मग तिथं तुला गिफ्ट भेटत असतील ना? वाव, मेकअप पण केलाय तू.
हा.
मी पाहिलंच नाही तुझं. हे काय लावलं डोळ्याला?
आयशॅडो.
हा, Eye shadow.
आयशॅडो. हा.
वाव, सावनी मेकअप केला.
मला
अगं ती गावाला आली आहे ना.
खोटं खोटं म्हणते.
हा, खोटं खोटं. हा, ठीक आहे, ठीक ठीक आहे. तुला पण लाव. खोकला येतोय वाटतं.
मला पण.
ओके, हां ठीक आहे. आरवीला पण येतोय खोकला माझ्या.
मी सकाळी जामले खाल्ले होते म्हणून मग खोकला आला.
काय काय काय?
जांभळे खाल्ले होते सकाळी मी, मला बी मग सकाळी सर्दी आली होती.
मग ह्या टाइमला तुला कोणी जांभळं दिली?
सकाळी दिली होती.
अच्छा, तुमच्या झाडाला आलेत का?
हा.
अच्छा ठीक आहे.
स्वयंपाक झालेला होता, माझ्याकडे सुद्धा काही काम नव्हतं. तर म्हटलं चला या दोघींसोबत थोडीशी मस्ती करावी. आरवीच्या तुलनेने ही थोडीशी तोतरी बोलते, आरवी थोडीशी स्पष्ट बोलते. तर तिची बोलण्याची थोडीशी मजा घेतली. इथं तिला सुद्धा माहित आहे की मी अशा प्रकारे व्हिडिओ, आताची पोरं ना खूप ऍक्टिव्ह आहे लगेच त्यांना. माझी आरवी तर ब्लॉग काढण्याच्या अगोदरच म्हणते मम्मा असं बोलायचं, हाय गाईज वगैरे असं म्हणायचं, तू अशी का बोलते म्हणून. तर पुढे जाऊन ती बोललेली. आता इथं जेवण वगैरे झालं आणि नेहमीची क्लिनिंग बेसिंग वगैरे साफ करून ठेवत होते. संध्याकाळचं झोपत असताना मी खूप वेळा ही गोष्ट सांगितलेली की मी किचन वट्टा क्लीन करूनच झोपते. मला कितीही लेट होऊ दे, 12 वाजो 12:30 वाजो, एवढा टाईम तर नाही होत म्हणा, पण 12 11:30 मी भांडी घासूनच झोपते. सकाळची भांडी ठेवायला मला बिलकुल आवडत नाही. किती वेळा असं होतं की मी बाहेरून आलेले असते, थकलेले असते, तरी पण भांडी घासेल तेव्हाच झोपेल. का होतं, संध्याकाळचं भांडी घासून क्लीन करून झोपलं ना तर आपल्याला सुद्धा सकाळचं उठायला ना जरा फ्रेश वाटतं, नाहीतर मग कंटाळवाणं वाटतं. म्हणजे किचनमध्ये येण्या अगोदरच मला तर अक्षरशः आपण म्हणतो ना काच लागणं, यावंच वाटत नाही. तर आत्ता इथं सर्व ट्रॉल्या वगैरे पुसून घेतल्या. चपात्या करत असताना ना त्याचे पीठ पडत होतं आणि मी काय करते की साफ क्लीन नव्हते करीत वरचेवर, त्याच्यामुळे ते डॉट पडून पडून आहे ना ते बाहेर दिसतात ना बाहेर आलेले हँडल, तर त्याच्यावरती डॉट पडायला लागले होते आणि ते डाग निघत नव्हते. त्या दिवशी मी घासणीने घासून काढले, त्या वाटे डाग निघले. त्यामुळे आता म्हणते किती टाइम झाला तर संध्याकाळची नाही पूर्ण ट्रॉली तर कमीत कमी जे स्टीलचे हँडल आहे तर ते तरी क्लीन करावे. आणि कामं करत असतानाही आरवीची खूप जास्त मध्ये मध्ये लोडबोड चाललेली असते. कितीही तिला म्हटलं झोप किंवा बाजूला बस तरी पण तिला करायचंच असतं. त्यानंतर इथं किचन वाटा सुद्धा क्लीन करून घेतला. मी म्हटल्याप्रमाणे की किचन क्लीन असेल तर सकाळचं येण्यासाठी बरं वाटतं आपल्याला जरा किचनमध्ये. तर इथं गॅस बऱ्यापैकी माझा क्लीनच होता, कारण स्वयंपाक झाल्यानंतर मी पुसूनच ठेवला होता, पण म्हणजे छोटा मोठा कचरा आहे तर तो सुद्धा काढून घ्यावा. जेवण बनवून झाल्यानंतर जेव्हा मी जेवण खाली उतरून घेते त्यानंतर सुद्धा मी किचन वट्टा गॅस पुसून घेते जर माझ्याकडे वेळ असेल तर. इथं किटली मसाल्याचा डबा तो सुद्धा पुसून ठेवला. तर अशा प्रकारे छोटी मोठी माझी संध्याकाळची क्लीन करून सगळं व्यवस्थित चकाचक करून ठेवलं. आता इथं जेवण झालं होतं, करकटा वगैरे सांडलेलं असतं तर इथं पुसून घेत होते, तर हिला मी पुसायला देत नव्हते. शेवटी तिने माझ्याकडनं घेतलं तर तेव्हाच राहिले. आणि अशा प्रकारे माझं संध्याकाळचं मी माझा दुसरा चॅनल आहे तर त्याचं नाव ठेवलंय सुनबाईचा ढाबा. तर मी ते नाव पण खूप विचार करून ठेवलंय. प्रत्येक सुनेचा हा ढाबा असतो. म्हणजे एकंदरीत माझा ढाबा बंद होण्यासाठी 11:30 12 कसेही वाजतात. तिचे बघा हे काय नखरे चालले होते. तर इथं हे चिक्कू आणले होते आरवीच्या आत्याने, तर थोडेसे कसवटाच आणले होते आणि ते पण बरं वाटतं एक दोन एक दोन पिकल तर त्या हिशोबाने खाईल. तर असा माझा संध्याकाळच्या कामाचा झाला the end.
ही सर्व संध्याकाळची कामं झालेत, भांडी घासून झालेत, त्याच्यानंतर किचन आवरून झाला. इथं चिकू आणलेत, ते तांदळात ठेवावे का काय माहिती, पण चिकू काय लगेच पिकून जातात, तर कच्चे कच्चे. तर इथं बघा देवघर आता अजून पण उजेडच आहे. आणि आता झोपण्याची तयारी, आरवीला पण झोपायचं आहे. आरवीने केस सोडले आणि म्हटले आजच्या छोट्याशा ब्लॉगचा इथंच एंड करावा. केस काय असे केले, केस काढले बाबू तू, असे डोळ्यावर नको. तर आरवी कशी म्हणते आता असं म्हणायचं मग हाय गाईज कसं म्हणतो आरवी?
शॉर्पनर पडला ना तुझा. धर. कसं म्हणायचं?
Hi guys.
Hi guys.
Hi guys.
तर असं म्हणायचं, पण आता म्हणायचं good night guys.
Good night guys.
तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशाच नेक्स्ट.
लाईक करा, सबस्क्राईब करा शेअर करा.
आणि शेअर करा. बघा, आरवीने आठवण करून दिली, मी विसरलेच होते. Like, share and subscribe.
subscribe.
Bye bye, good night.
थांबो.
कशाला थांबू?
इधर देखो.
इधर देखो क्या?
इधर से एक पता है.
हां. हां.
एक पता.
एक पौधा आहे.
दोन पौधा.
अच्छा, दोन पौधा. आता आरवी हिंदी बोलायला लागलीस का?
तीन पोती, चार.
Okay.
या पोती.
Bye bye, good night.